तर मित्रांनो, मुंबई दिनांक बारा, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी ई के वाय सी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी दिलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी या मोहिमेअंतर्गत ई के वाय सी प्रमाणीकरण करणे व योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाते आधार क्रमांक जोडणे आणि इतर बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांना समक्ष हजर राहणे आवश्यक आहे. मित्रांनो, यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरती ओ टी पी व सामायिक सुविधा केंद्र व P M Kisan face authentication app यापैकी एक सुविधेचा वापर करण्यात यावा. मित्रांनो, या ठिकाणी बँक खाते आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांना नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडण्यास या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्यासाठी फेब्रुवारी महिन्यात शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी तुम्ही बघितले तर तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात हा वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, मोहिमेअंतर्गत निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी आणि या योजनेचा आवश्यक लाभ अदा करण्यात व लाभार्थींना राज्याचा जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ आहे हा अदा करण्यात येईल. मित्रांनो, याची देखील नोंद घ्यावी. अशा प्रकारची या ठिकाणी डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी राबवण्यात आलेले सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या पंचेचाळीस दिवसांच्या मोहिमेअंतर्गत एक लाख चार हजार शेतकऱ्यांचे ई के वाय सी प्रमाणीकरण तसेच तीन लाख एक हजार स्वनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबवण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी व कार्यालय व मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी यामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, अधिक माहितीकरिता कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक तसेच मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा अशा प्रकारचे आवाहन देखील कृषी संचालक विस्तार अधिकारी तसेच विस्तार व प्रशिक्षण दिलीप झेंडे यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवा आणि तुमची जर आतापर्यंत के वाय सी नसेल करेल तर तुम्ही लवकरात लवकर ही के वाय सी करून घ्या, जेणेकरून सोळावा हप्ता पी एम किसानचा हा तुम्हाला लवकरच भेटणार असल्याची माहिती आपण घेतलेली आहे. तर मित्रांनो, इतर मित्रांपर्यंत देखील ही माहिती पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.